हे राधे राधे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या वरच्या रानामध्ये. हा राहिला आपला गहू. आत्ता ह्याला सोडायचं मित्रांनो पाणी. सो त्याच्यासाठी आलो आता आपण मोटर वगैरे चालू करायला. तर आता आपल्याला भरायचं आहे मित्रांनो, कारण की आता पाण्याची गरज आहे ह्याला. एक आता दुसरं पाणी सुरू होईल, दुसरं तिसरं. तर असं नियोजन आहे आता की ह्याला मोटर चालू करायची मित्रांनो. आणि हे घ्यायचं आहे आपल्याला भरून, कारण की आता 2-3 दिवसच राहिले दिवसाची लाईट, परत संध्याकाळची लाईट येईल. 2-3 दिवसात जेवढं होईल कवर तेवढं भरून घ्यायचं आज, उद्या परवा काय होईल तेवढं. परत मग संध्याकाळच्या लाईटमध्ये तर यावंच लागणार आहे आपल्याला, कारण की परत कांद्याला एक पाणी द्यायला लागेल, यावं तर लागणारच आहे. तर चला आता आधी बोर चालू करूया, विहिरीत पाणी सोडून मग करायचं आपल्याला विहिरीतली मोटर सुरू करूया. आता आधी बोर जाऊया, बोर सुरू करूया आणि मग विहिरीतली मोटर आधी करूया. तर आता करूया आपण इथं बोर सुरू. आता येईल तिकडं विहिरीकडं आपलं पाणी बोरचं. बघूया आता आपण कसं काय पाणी प्रेशर वगैरे, आणि विहिरीतली मोटर सुरू करूया परत. तर मित्रांनो, हे आलं आपलं पाणी ते विहिरीत, आणि पाणी पण भरपूर आलेलं आहे मित्रांनो एकदम. इथं बघा बिनकुळी कशी बसली. तर बरंच पाणी भरून आज गव्हाचं चांगलं भरणं होईल आज, कारण की पाणी एकदम जास्त आलेलं आहे, भरपूर पाणी आहे आज. तर चला आता आपण करूया आता इथली मोटर सुरू. हे झाले आता आपली विहिरीतली मोटर सुरू. तर चला आता आपण जाऊया आपल्या गव्हामध्ये. एक एक करून फटाफट जसं होईल तसं भरून घेऊया, जेणेकरून मग परत विहिरीतलं पाणी काढलं की मग कसं सब पण मोकळे होतात, पटपट पाणी येतं आणि मग परत आपल्याला उद्याच्याला मोटर चालू करायला लागेल, कांदा भरायचा आहे. सो बघूया आज अजून 2 खांड राहिले गव्हाचेच, ते कंप्लीट झाले की मग आपल्याला परत घ्यायचं कांद्यावरती. सो त्याच्यासाठी आज आता बघूया ह्यामध्ये हे आता डायरेक्ट ह्या खांडामध्ये घेतले ते हा कंप्लीट होऊन वरच्यामध्ये पण जाईल काही पाणी. तर चला आता ते ह्या साईडनं सुरू होणार आहे, ते पाणी येईल तिकडे.
सो चला आता बघूया आपण एकदम मस्त निवांत चिलमध्ये काम आहे मित्रांनो हे. ह्या कामाला लय काय असा त्रास नसतो, चिल काम आहे एकदम, मजा येते ह्याला. टाइमपास करत करत मोबाईल बघत बघत काम असते. सो कंटाळा येत नाही अजिबात. तर बघा, पहिला आपण जो भरला होता ना तो एक खांड येतो मित्र वरचा, तर त्याच्यामध्ये लगेच डिफरन्स दिसतोय. ते जिथनं पाणी दिलं आहे तिथनं एकदम वाढ झालेली. आता हे एक राहिलेलं खांड आणि हे एक राहिलेले, सो त्याच्यामुळे डिफरन्स लगेच कळतो, समजतोय. त्या दंडाच्या वरती ते एकदम वाढ झाली, ह्याची अजून थोडी कमी आहे आणि ह्याची. सो आता ह्याच्यात आधी पाणी घेतले, मग आता हा झाला की मग हा होईल. तर पाणी भरपूर असल्यामुळे मित्रांनो हा पण कंप्लीट होईल आणि ह्याच्यामधले पण काही सारे होतील असं अंदाज आहे. तर बघूया आता किती होईल ते, पण हे कंप्लीट होईल हे तर शुअर आहे एकदम 100%. आणि ह्यातले पण काही सारे होतील. तर चला आता बघूया किती होईल तेवढं कंप्लीट करूया आपण. आणि इकडे एक आता ह्यातनं पाणी येतच असेल, तर चला आता आपण वर जाऊन एकदा बघून येऊया, परत मध्येच कुठं फुटायला नको, पाणी उगाच वायाला जाईल. सो बघून येऊ आपण आधी. हे आलं पाणी, आलं एकदम ओकेमध्ये. चला आता आपल्या साऱ्याकडे. तर मित्रांनो विषय असा झाला आहे, आपला अर्ध भरून पण नाही झाला अजून, अजून अर्ध्याला पण कमीच आहे. तो सारा भरल्यानंतर अर्धा होईल, बट तरी पण अर्ध पाणी मित्रांनो संपलं आहे आणि रान खूपच जास्त पाणी घेत आहे, तर टाईम लागणार आहे मित्रांनो. तर वरच्या खांडात पाणी जाऊन पण सांगू नाही शकत. सो चला आता बघूया आपण हेच किती भरून होतं आहे ते, त्याच्यावरतीच डिपेंड आहे आता की किती भरून होईल ते. तर चला आता बघूया आपण हळूहळू जेवढं होईल तेवढं करूया आपण. मित्रांनो पाणी गेलं आहे संपून, आपलं विहिरीतलं पाणी संपलं आहे. सो त्याच्यामुळे आपली मोटर करायला लागणार बंद आपल्याला. चला आता करूया मोटर बंद. मित्रांनो गेलं आता पाणी संपून, आता जवळपास 3:30 वाजले. एवढा वेळ गेले मित्रांनो आपल्याला हे पाणी, आणि बोरचं पाणी अजून चालू आहे. तर बघा मित्रांनो कसा खेकडा बसलाय, खेकडा. तर चला आता जाऊया मित्रांनो, आता बस पाणी तर संपलंय, तर आता पाय वगैरे धुया इथं. आता हे झाले आपले पाय वगैरे धुवून झाले आणि सगळं ओके झालं, पाणी बी संपलं आता. तर बोरचं पाणी पडेल जोपर्यंत पडेल तोपर्यंत. तर चला आता जाऊया घरी, जेवण वगैरे करूया आणि मग जेवण करून जाऊया आपण खालच्या रानात. तर इकडं वरच्या रानात होतो आपण, तर आता डायरेक्ट ह्या टोकाची त्या टोकाला जायचं मित्रांनो, आणि परत तिकडं रोप काढायचं आहे. तर चला आता जेवण वगैरे करूया आणि मग सगळेजण जाऊया आपण रोप काढायला. चला आता आपण निघालोय घरी. आणि गव्हाला पाणी दिलंय, ते गहू बघा मित्रांनो कसा हिरवागार एकदम मस्त दिसतोय. आणि हा आपला कांदा मित्रांनो, आणि कांद्याची साईज पण मित्रांनो एकदम मस्त झाली बघा, चांगला. आता अजून एक पाणी द्यायचं याला, अजून एक पाण्यामध्ये काढायला येईल. एक जवळपास एक महिना अजून जाईल त्याला, महिन्याभरात हा कांदा काढायला येईल परत आपला. एकदम मस्त झालेला आहे कांदा पण. तर आलोय आता आपण घरी. इथं बघा आता मनी इथं बसली आहे. टायगर पण घरीच होता, आला नव्हता सोबत. तर चला आता अजून मम्मी ते तर काय आले नाहीत अजून. चला आता आपण जेवण वगैरे करूया. आले नाही तोपर्यंत तर मग आपण जेवण करून निघूया आपण रोप काढायला खालच्या रानात जाऊया. आधी जेवण करून घेऊया, भूक लागली मित्रांनो.
A few moments later.
जेवण वगैरे आवरले आता. तर आता चला आता आपण गायांना पाणी पाजूया एकदा आणि मग गायांना पाणी पाजून निघूया आपण रोप काढायला. आणि काही टोमॅटो पण काढायचं चाललंय असं, बघूया आता टोमॅटो काढलं तर काढू, नाही तर मग रोप काढू आपण. चला चला आता मम्मी काढलं तिकडं रोप, आपण काढूया आता इकडं रोप. रोप काढून घेऊया पटापट. मित्रांनो आता आपण पाणी बंद करून निघालोय आणि रोप पण काढलंय थोडं. बट आता आपल्याला काढायचे टोमॅटो. सो आता घरी जाऊन आपल्याला आणायचे कॅरेट आणि मग घ्यायचं आपल्याला टोमॅटो काढायचे, 2-3 कॅरेट टोमॅटो काढायचे. तो घेऊन येऊ आता आपण कॅरेट जायचे. तर आता 3 कॅरेट घेऊन ह्याच्या आतमध्ये एक आहे. तर चला आता 3 कॅरेट घेऊन जाऊ हे. आणि अजून काढण्यासाठी आपल्याला बादलीची पण गरज आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो सो सापडले आता.
तर चला, आता हे दोन बांधले आणि हे राहिले आपले 3 कॅरेट. जाऊया आता आपण पटापट काढून आणूया. जवळपास 7 वाजलेत. तर चला आता पटकन जाऊन घेऊन येऊया काढून. तर मित्रांनो, आता इथं लाईट लावून टोमॅटो काढायचं चाललंय. 3 कॅरेट टोमॅटो काढायचे आपल्याला, पण आपल्याला झाला आहे उशीर. तर चला आता घेऊया आपण, अंधारात का होईना पण काढून घेऊया फटाफट. 2 कॅरेट आहे मित्रांनो कंप्लीट झालेत. हे एक आहे आणि अजून एक आहे तिकडं.
ती भरला काय?
तर हे एवढे कॅरेट राहिले, तर हे एवढे काढून कंप्लीट करू. हां, 7 वाजून गेले मित्रांनो आणि आपलं चाललंय अंधारात टोमॅटो काढायचं. आणि इकडं बघा चंद्र पण आला पाठीमागं.
काय करायचं म्हणा, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. चला करूया.
<laughs> कळेनाच की आता त्यांना
हं?
कष्ट केल्याशिवाय पर्याय आहे का? ते इंस्टाग्रामचे रील बघून त्यांना कळलंच असेल की बिना प्राईस टॅग बघता जर गोष्टी घ्यायच्या म्हणलं तर पुन्हा टाईम बघता बी काम करावं लागतं म्हणून. आहे का नाही मित्रांनो, बरोबर आहे का नाही? तर हे झाले 3 कॅरेट काढून मित्रांनो. चला आता घरी घेऊन जाऊ आता यांना. आलोय आपण घेऊन टोमॅटो घरी. तर हा भरून वगैरे ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या पिशव्यांमध्ये 2 कॅरेट ठेवूया आणि 1 कॅरेट ह्या 2 पिशवींमध्ये भरून टाकू. आता 1 कॅरेट टाकून घेऊ ह्याच्यात, अर्धा अर्धा टाकायचा ना.
हळूच वत.
तर आता 1 कॅरेट मित्रांनो ह्याच्यात ओतून ठेवलं आहे आणि हे 2 कॅरेट हे गाडीवर बसते आणि दोन्ही साईडला बांधून घ्यायचे.
ती कॅरेट बांध ह्याच्यावर टाकून
आणि असे सगळे मिळून 3 कॅरेट जाणार. तर हे जाणार मित्रांनो आता 2 वाजता रात्रीच्या, कारण की हे आपल्याला होलसेलमध्ये द्यायचे, तर त्यासाठी जावं लागतं मित्रांनो आता रात्रीचे 2 वाजता. तर सगळं काम आवरलं आहे, आता आपण होऊया आता फ्रेश. तर मित्रांनो, आता आपण सगळं आवरलं आहे, तर काम आवरलं सगळं. आता करायचं आहे आपल्याला जेवण आणि मग बाकीचं बघायचं आहे. तर आपण सकाळचं पण रेडी करून ठेवलं मित्रांनो. सकाळचं म्हणजे आपल्याला जायचं आहे रात्री 1-2 वाजता जायचं आहे, 2-2:30 वाजता हे टोमॅटो द्यायला. आणखी होलसेलमध्ये जे उगतं देतो आपण त्याच्यासाठी एकदम रात्रीचंच भरतं. सो त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे. आणि एक कॅरेट आता अर्धा अर्धा ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये ठेवले आणि 2 कॅरेट डायरेक्ट ठेवले, तर ते बांधून न्यायचं. म्हणजे 3 कॅरेटला एकदम जास्त होतात वरती, मग त्यापेक्षा दोन पिशव्या दोन्हीकडे बांधलं की मग काय टेन्शन नाही आणि 2 कॅरेट पाठीमागं घेऊन बसायला येते. तर असं नियोजन आहे. चला आता जेवण वगैरे करून आपण आराम करणार आहे आता, कारण की आपल्याला परत जायचं 1-2 वाजता निघायचं ते द्यायला. तर चला आता करूया आजच्या ब्लॉग एंड मित्रांनो. तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.